गणपती बाप्पा मोरयाच्या निनादात, तरुणाईच्या सळसळत्या जल्लोषात आणि गाजावाजात श्रीचे आज आगमन होत आहे. नमस्कार, समता मराठी नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आज श्रीच्या आगमनानिमित्त सकाळपासूनच kandhar ची बाजारपेठ फुलून आली होती. या बाजारपेठात गणरायाच्या मूर्त्या व गणरायांना पूजेसाठी लागणाऱ्या 16 भाजीपाल्या साहित्यासह खरेदी करण्यासाठी नागरिकांनी अलोट गर्दी केली होती. तर छत्रपती शिवरायाच्या चौकात मूर्तीच्या खरेदीसाठी भली मोठी गर्दी यावेळी पाहायला मिळाली होती. चला तर पाहूया.
नमस्कार, सर्व भाविक भक्तांना गणरायाच्या आगमनाबद्दल हार्दिक शुभेच्छा देतोय. आणि आपण जे काही या ठिकाणी गणपतीच्या मूर्त्यांसाठी आपण इथं सेवा सगळ्यांनी सेवेसाठी हजर राहिलात, सगळेजण सेवा करत आहोत आणि तीच सेवा सगळ्यांना व्यवस्थित राहावी. देवाचं गणरायाचं सगळ्यांसाठी शुभेच्छा देताना एवढंच म्हणतोय की तुम्ही सर्वांनी या गणरायाच्या मूर्तींचं व्यवस्थितपणे आपल्या सर्वांच्या इच्छेप्रमाणे व्यवस्थित करावं, काही धिंगाणा वगैरे न होऊ देता व्यवस्थितपणे करून आपल्या गणरायाला निरोप देण्याआधी आपल्या सगळ्या काही ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टीचा थोडासा विचार करावा. कोणत्या तर आम्ही मूर्तिकार आहोत, मूर्ती आम्ही खूप वर्षापासून बनवतो, पण आम्हाला ज्या कलेबद्दल कदर ज्याला म्हणतात ती कदर इथं आम्हाला जाणवत नाही. त्यासाठी आम्ही थोडी खंत व्यक्त करतो. तर ती खंत आमची थोडी ग्राह्य धरावी आणि आमच्या केलेल्या कलेला थोडं भाविक भक्तांनी थोडी एक सर्व समाजाच्या आमच्या लोकांना एक मदत करावी एवढीच मी विनंती करतो. आणि सर्वांना या ठिकाणी पुन्हा एकदा या गणेश आगमनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपतो.
आपण किती वर्षापासून मूर्ती बनवता, मूर्तिकार आहात?
मी टोटल लहान वयापासूनच बनवतोय. टोटली माझे आजोबा पण बनवत होते, वडील पण बनवत होते आणि मी थोडं जास्त रिस्क घेतली त्याच्यामध्ये, मी पण तयार करतोय आणि माझा मुलगा पण तयार करतोय. वर्षभर कार्य चालतंय आमचं हे आणि या कार्यामध्ये 6 महिने बनवायला लागतात आणि 6 महिने कलरिंग लागतात. पण शासनाने आमच्या या कार्याला थोडंसं समजून घ्यावं आणि आमच्या या कार्यामध्ये शासनाची सुद्धा मदत राहावी. शासन आमच्याकडे कानाडोळा करू नये, शासनाने आम्हाला कुठेतरी थोडीतरी सहकार्य करण्याची भूमिका ठेवावी, एवढंच या प्रसंगी मी थोडंसं सांगू शकतो.
नमस्कार, मी मोहन उत्तमराव वंजे, राहणार भादरपुरा. आमचा हा माळी समाजाचा वडिलोपार्जित व्यवसाय म्हणजे बेल, फूल आणि भाजीपाला विकणे आणि त्यात आपला उदरनिर्वाह करणे हा माळी समाजाचा व्यवसाय आहे. आणि हा वडिलोपार्जित पिढ्यानपिढ्या चालणारा हा गणपती उत्सव आणि या उत्सवासाठी घरोघरी लागणारे पूजेचे साहित्य भारतीयांना आमच्या सर्व माळी समाजाच्या वतीनं आणि माझ्या वतीनं या गणेशोत्सवाच्या लाख लाख शुभेच्छा.